सोलापूर जिल्हा परिषदेतील समाज कल्याण विभागातल्या दिव्यांग विभाग पाहणारे वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता सचिन सच्चिदानंद बांगर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख वक्ते उमेश पाटील यांच्या तक्रारीनंतर सच्चिदानंद बांगर यांची चौकशी करून अहवाल सादर करण्याची सूचना दिव्यांग कल्याण आयुक्त प्रवीण पुरी यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिल्या आहेत. उमेश पाटील यांनी केलेल्या तक्रारीमध्ये सच्चिदानंद बांगर हे समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद सोलापूर येथे वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता म्हणून गेल्या 6 वर्षांपासून कार्यरत आहेत. त्यांना चुकीची आणि बेकायदेशीर कामे करण्याची सवय लागलेली आहे. त्यामुळे दिव्यांगांच्या चांगल्या काम करणाऱ्या संस्था आणि कर्मचारी यांना त्यांच्यामुळे त्रास होत आहे. दिव्यांग संस्थांना अनुदान आणि दिव्यांग शाळेतील कर्मचाऱ्यांना वेतनासाठी निधी उपलब्ध असताना वेळेत पगार करत नाहीत, तसेच वेतन फरक आणि थकीत वेतन काढण्यासाठी टक्केवारी घेतात. सोलापूर जिल्ह्यातील एका अंधशाळेत 2016 पासून रिक्त असलेल्या शिक्षक पदाबाबत जिल्हा समाज कल्याण अधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयाकडून वेळोवेळी पदे रिक्त भरण्याबाबत माहिती आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांना माहे मार्च 2022 डिसेंबर 2023 अन्वये पाठवलेली असताना देखील बांगर यांनी सदर पदाबाबत मागील 2018 मधील बोगस ना हरकत पत्र आणि 2016 पासून मान्यता दाखवून मार्च एप्रिल 2024 या 2 महिन्यांचे वेतन काढले आहे. त्या कर्मचाऱ्यांना 2018 मध्ये मान्यता असल्यास तब्बल 6 वर्षानंतर वेतन काढण्याचे प्रयोजन काय हा प्रश्न निर्माण होतो. या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार करून चुकीच्या पद्धतीने वेतन काढले आहे. यामध्ये शासनाची आर्थिक फसवणूक केली आहे. हे प्रकरण मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी हे प्रकरण चौकशी करण्यासाठी प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे अहवाल पाठवला आहे. सदर बाब गंभीर आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.